तर? जगाला दाखवत नसला तरी मनातल्या विरहाची लकेर लगेच त्याच्या चेहऱ्यावर उमटते. पण क्षणभरच. लगेच स्वतःला सावरत तो समोर उभा असलेल्या बाईला उत्तर देऊ लागतो अगदी हसमुखाने. हो, कालच गेलीय. आता वर्षभर प्रशिक्षण पूर्ण करूनच मगच येणार ती इकडे. अनिल खिशात हात घालून चेहऱ्यावर हलकंच हसू ठेवत बोलतो. तिचं नाव निघावं आणि अनिलच्या चेहऱ्यावर हसू नसावं असं होईल का? काहीही म्हणा सरपंच, एकदम साजेसा जोड आहे बरं तुमचा आणि वहिनींचा. एकमेकांना अगदी शोभून दिसता तुम्ही दोघं एकमेकांना. मानलं पाहिजे वहिनींना, गावातली काय, जिल्ह्यातील पहिली महिला असेल जिल्हाधिकाऱ्याचा प्रशिक्षण घ्यायला एवढ्या लांब गेल्या आहेत. तुमच्या नावाची लाज राखली राव वहिनीने. दुसरीकडे बाई पुढे येत बोलते आणि दामिनीचं होतं असलेलं कौतुक बघून अनिलला त्याच्या पाखराचा खूपच अभिमान वाटत होता. अगं कमळे, फक्त वहिनींचाच नाही तर सरपंच साहेबांना पण मानलं पाहिजे. अगं सोपं नसतं आपल्या जीवाभावाच्या माणसाला नजरेआड करणं. सरपंच आणि दामिनी सुनबाईचं नातं हे किती घट्ट आहे ते सगळ्या गावाला माहीत आहे. काय काय नाही केलं सरपंचांनी सुनबाईसाठी. उलटं त्यांनी जे केलं आहे ना ते करण्यासाठी खूप मोठं काळीज असावं लागतं माणसाकडे. सगळ्याचं काम नाही हे बायकोचं स्वप्न जगणं. कांता काकी ज्या वयाने थोड्या मोठ्या होत्या त्या बोलतात. त्यांचं बोलणं ऐकून सगळेच हो मध्ये मान हलवतात. काकी, इथेच चुकतो आपण. नेहमी पुरुषच सर्वश्रेष्ठ हेच ठरवून चालतो आणि आपल्या घरातल्या लक्ष्मीला, आदिशक्तीला कुठेतरी आपणच मागे पाडतो. बघायला गेले तर एका पुरुषापेक्षा स्त्री खूप शक्तिशाली असते. आम्ही माणसं फक्त बाहेरची काम करू शकतो, पण एक दिवस स्वयंपाकघर सांभाळायचं म्हटलं तर जीव अगदी घशात येतो आमचा. पण एक गृहिणी ती घर आणि बाहेरचं काम एकाच वेळी दोन्ही गोष्टी अगदी व्यवस्थित हाताळू शकते. उदाहरण तुमच्यासमोर आहे. अनिल समोर उभा राहिलेल्या स्त्रियांकडे हात करत बोलतो. त्यांच्याविषयी पण त्याच्या डोळ्यात अभिमान स्पष्ट दिसून येत होता. तिथे उपस्थित प्रत्येक स्त्री तिच्या त्यांच्या नवऱ्याला इथे घर चालवायला हातभार लागावा म्हणून तर तिथे त्यांच्या नवऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काय करत होत्या, काम करत होत्या, त्यांचं घर सांभाळून. त्यांची काय अपेक्षा आहे? फक्त एवढीच की त्यांना पण बरोबरीचा दर्जा द्यावा. एवढं सगळं करून पण आपण त्यांचं मन राखण्यासाठी एवढं करू शकत नाही? नक्कीच करू शकतो ना? अनिल आज हे सगळं मुद्दाम बोलत होता, पण त्याच्या या बोलण्याचा परिणाम मात्र बरोबर होऊ लागला होता. तिथे उपस्थित प्रत्येक माणूस स्वतःच्या बायकोकडे अभिमानाने बघत होता. डोळे उघडले होते अनिलने जणू त्याचे. खरं बोलताय सरपंच तुम्ही. आजपर्यंत परिस्थिती कसली पण असो, आमच्या बायका नेहमीच आमच्याबरोबर उभ्या राहिल्या आहेत. त्याच्या आधी आमचा, आमच्या संसाराचा विचार केला आहे त्यांनी. आज तुम्ही आमचं डोळे उघडले बघा. मान्य करतो आम्ही की आमच्या बायका आमच्यापेक्षा पण जास्त सहनशील आणि शक्तिशाली आहेत. पण एक मजूर पुढे येत बोलतो. अशाच थोडाच वेळ सगळ्यांच्या गप्पा रंगला. अनिल आल्यामुळे कामगारांना आनंद झाला होता आणि तो आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसून पण येत होता. असंच बोलता बोलता सहज अनिलचं लक्ष रस्त्यावर जातं तर एका झाडाच्या आड लपून बसलेला रोहन आणि राहुल त्याला दिसतात. त्यांना असं त्याच्यावर लपून छपून नजर ठेवताना बघून अनिलचं डोसकं सटकतं. कपाळावर दोन बोटं घासत तो कामगारांचा निरोप घेतो आणि तडफड पावलं टाकत राहुल आणि रोहनच्या दिशेने जाऊ लागतो. अगदी पापणी लावायच्या आत अनिल त्या दोघांच्या समोर उभा राहतो. त्या दोघांना तर समजतच नाही की आता काय करावं. सिंहाच्या तावडीत सापडलेल्या उंदरासारखी अवस्था झाली होती त्या दोघांची. अनिल मात्र इथे दुरूनच दोघांकडे बघत होता. आजी, मोठी आई आणि मम्मीने पाठवलं होतं इथे. आम्ही आमच्या मनाने नाही आलो काय? आम्ही तर त्याने सांगितलेलं काम करत होतो फक्त. शपथ. अनिलची धारदार नजर बघून रोहन घडाघडा बोलून मोकळा होतो. शेवटी तर तो त्याच्या गळ्यातला चिमटीत पकडून इथे शपथ पण घेतो. त्याचं बघून त्याच्या शेजारी उभा राहिलेला राहुल पण पटकन शपथ घेतो. त्याच्याकडे रागाचा कटाक्ष टाकून अनिलची त्याची गाडी त्याच्याजवळ घेऊन येतो आणि डोळ्यानेच त्या दोघांना बसा म्हणून खुणावतो. तसे दोघेजण त्याच्या मागे गाडीवर बसतात.
अवघ्या 15 मिनिटात अनिल घरी पोहोचला होता आणि आता घरातले सगळे त्याच्यासमोर एका लाईनमध्ये उभे होते. तो मात्र ऐटीत व्हरांड्यातल्या खुर्चीवर रेलून बसला होता. काय चालू आहे तुमच्या सगळ्यांचं नेमकं? मी घरातून निघून अर्धा तास झाला नाही की तुम्ही सहज फिरत फिरत इथे पंचायतमध्ये येऊन जावा. तुमचं झालं की कधी नव्हे ते काका पण चक्कर मारायला पंचायत ऑफिसमध्ये येतात. मूर्ख वाटतो का मी तुम्हाला सगळ्यांना? अनिल सुरुवातच शशिकांतराव आणि रविकांत यांच्यापासून करतो. असा धारेवर धरतो त्यांना की कोणाच्याच तोंडातून आवाज फुटत नाही. आणि ही दोन गाबडी माझ्यावर लक्ष ठेवणार? नुसता समोर जाऊन उभा राहिला तर बोबडी वळली होती दोघांची. त्याचं तर लग्न ठरलं आहे तरी ही अवस्था. स्वतःला सांभाळायला येत नाही आणि मला सावरणार होते हे दोन यादवांची बहिणी. अनिल रागातच राहुल आणि रोहनला बोलतो. तुमच्या सगळ्यांसमोर आता मी डोकं फोडू का, फोडून घेऊ का? तुम्ही मला आज ओळखता का? का कमजोर समजायला लागला आहात मला? आणि मुळात सगळ्यात मोठी गोष्ट, दामिनी माझ्या इच्छेसाठी प्रशिक्षण घ्यायला गेली आहे. कायमची मला सोडून गेलेली नाहीये. जे ती इथे नाहीये तर स्वतःला त्रास करून घेईल हा विचार डोक्यातून काढून टाका प्लीज. तुम्हाला वाटलं तरी कसं की मी रडत बसेन, एवढ्या हलक्या काळजाचा नाहीये हा अनिल यादव. अनिल अगदी स्पष्ट आणि खणखणीत आवाजात बोलतो. तसे सगळे एकटक त्याच्याकडे बघू लागतात. एक एक नग आहेत आपल्या घरात. कधी कधी तुम्ही दाखवत असलेल्या काळजीवर हसावं की रडावं तेच कळत नाही मला. सकाळी तर सगळे नॉर्मल होते, पण नुसतं मन दाखवण्यासाठी मी लहान आहे जे तुम्ही सगळे माझ्यावर लक्ष ठेवून होतात. अनिल बोलता बोलता शांत होतो आणि परत जाऊन खुर्चीवर बसतो. बाकी सगळे मात्र अजून पण शांतच असतात. एक दोन मिनिटं गेल्यावर अनिल हलकं हसू लागतो. हसता हसताच तो समोर सगळ्यांकडे बघतो तर सगळेच त्याला हसवताना बघून आश्चर्यचकित झाले होते. काय करू मी तुमच्या सगळ्यांचं? दामिनीने सगळ्यांनाच वेडं बनवून ठेवलं आहे. तर डोक्याला काय आराम करायला सांगितलं आहे का तुम्ही सगळ्यांनी? अनिल हसतच बोलतो. त्याला आता खरंच खूप हसायला येत होतं. किती काळजी करावी एखाद्याची. अर्धा अर्ध्या तासाला त्याला बघायला कोण ना कोणीतरी जात होतं. काय हटके कुटुंब होतं यादवांचं. नकनोजं आणि भरपूर प्रेमाने भरलेलं. काही झालं तरी मेडल तर मलाच भेटणार. आणि मिळवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे मिसेस, दामिनी म्हणते. समोरचा व्यक्ती भयंकर रागात दामिनीसमोर उभा होता. पण दामिनी मात्र अगदी शांत होती. निर्विकार चेहऱ्याने ती त्याच्यासमोर उभी होती. चेहऱ्यावर ना राग होता, ना भीती होती, ना जणू तिला काही फरकच पडत होता. तो काय बोलतोय त्याचा. दामिनी त्याला काहीही प्रत्युत्तर देत नव्हती. निघून जाते. तसा तो मात्र तडफडत तिथेच तिच्या पाठमोऱ्या कृतीकडे पाहत राहतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.